नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी OCM म्हणजेच वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन ह्या विषयाच्या संदर्भातील IMP question कोणते असतील ह्या बोर्ड परीक्षेसाठी, त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अभ्यासायची आहे. मित्रांनो, हा प्रथम पहिला व्हिडिओ आहे ज्यामध्ये आपण दीर्घोत्तरी मोठे प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांविषयीची चर्चा करणार आहोत. त्यानंतर इतर प्रश्नही अपलोड केले जातील. दीर्घोत्तरी प्रश्न फार महत्त्वाचे आहेत. मोठे क्वेश्चन आहेत, त्याच्यात छोटे क्वेश्चन पण इन्क्लूड होऊन जातात आणि एका प्रश्नातून दोन दोन तीन तीन प्रश्नांचा अभ्यास देखील होतो. त्यासाठी महत्त्वाचे आपल्याला मोठे प्रश्न आहेत. तर पहिली आपण सुरुवात त्यापासून करणार आहोत. पहिला प्रश्न आहे बा, हेनरी फेयॉल यांच्या 14 व्यवस्थापनाच्या तत्वांविषयीची माहिती. ही महत्त्वाची आहे कारण हेनरी फेयॉल यांची तत्त्व खूप वेळा परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे आणि तो रिपीट होत आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या प्रश्नाचा अभ्यास करणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. यानंतर फ्रेडरिक टेलरची वैज्ञानिक व्यवस्थापनाची तत्त्व आहेत. एकतर त्या हेनरी फेयॉल यांची तत्त्व किंवा फ्रेडरिक टेलर यांची तत्त्व, दोघांपैकी एकाच्या तत्वांवरती प्रश्न हमखास परीक्षांना विचारले जात आहेत. त्यामुळे हे तत्त्व तुम्हाला करावे लागतील. त्यानंतर शास्त्रीय व्यवस्थापनाची तंत्रे तपशीलवार स्पष्ट करा, हाही प्रश्न तितक्याच महत्त्वाचा प्रश्न आहे. तोही प्रश्न तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. यानंतर चौथा प्रश्न जर आपण विचारात घेतला तो नेक्स्ट पुढच्या प्रकरणावरती आहे, तो म्हणजे विमा म्हणजे काय आणि विम्याची तत्त्वे स्पष्ट करा. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. आत्तापर्यंत बोर्ड परीक्षांना ज्या प्रश्नावरती फोकस केलेला आहे त्याचा विचार करून आपण हे प्रश्न विचारात घेत आहे. यानंतर पाचवा प्रश्न आहे बा, बँकेचा अर्थ स्पष्ट करून बँकांचे विविध प्रकार स्पष्ट करा. हा देखील प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे. याचा अभ्यास तुम्ही करणं गरजेचं आहे. हे जे Important question आहेत ते प्रथम अभ्यासाचे प्रश्न आहेत असं मी म्हणेल. ज्या विद्यार्थ्यांना या विषयांचे अभ्यास करत असताना कोणत्या नेमक्या प्रश्नांचा अभ्यास केला पाहिजे हे समजत नसेल तर तुम्हाला बेस्ट वे ह्या ठिकाणी असतो की काही महत्त्वाचे प्रश्न अभ्यासायचे, त्याच्यातून बाकीच्याही प्रश्नांचा अभ्यास होतो. अशा प्रकारचे प्रश्न ह्या ठिकाणी आपण विचारात घेतो. यानंतर तुमचा हा अभ्यास कंप्लीट झाल्यानंतर उरलेले काही प्रश्न असतील, तुम्हाला ते इम्पॉर्टंट वाटत असतील किंवा तुमच्या शिक्षकांनी सांगितलं असेल की हे प्रश्न फार महत्त्वाचे आहेत, तर तुम्हाला त्या प्रश्नाचाही अभ्यास करावा लागणार आहे. परंतु प्रथम हे सांगितलेले प्रश्न अभ्यासा. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं.
पुढचा प्रश्न आहे, संप्रेषण म्हणजे काय? संप्रेषणाचे विविध प्रकार स्पष्ट करा. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रकारांचा प्रश्न आहे. सर्व प्रकार अभ्यासायचे आहेत, कारण एखादा प्रकार जर आपल्याला विचारला तर तोही आपल्याला स्पष्ट करता येणं आवश्यक आहे. यानंतर विपणीचे विभिन्न प्रकार स्पष्ट करा, हाही प्रश्न आपल्याला अभ्यासायचा आहे. त्यानंतर विपणनाची कार्य स्पष्ट करा, हा देखील महत्त्वाचा क्वेश्चन आहे, तोही आपल्याला अभ्यास करायचा आहे. यानंतर विपणन मिश्रणाचे 7 PS तपशीलवार स्पष्ट करा. जे 7 PS आपल्याला दिलेले आहेत त्यांच्याविषयीची माहिती देखील आपल्याला अभ्यासावी लागणार आहे. यानंतर नेक्स्ट 10वा प्रश्न पहा, सागरी किंवा अग्नि विमा पॉलिसीचे प्रकार स्पष्ट करा. विम्यावरती हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कुठला तरी एक विमा ह्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. यानंतर शेवटचा प्रश्न पाहूयात, व्यवस्थापनाच्या कोणत्याही एका कार्याचे महत्त्व स्पष्ट करा. तर अशा प्रकारे मित्रांनो दीर्घोत्तरी प्रश्नांसाठी काही ठराविक महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे प्रश्न इम्पॉर्टंट आहेत, परीक्षेत यापूर्वी येऊन गेलेले आहेत, विचारले गेलेले आहेत, रिपीट पुन्हा विचारले जातात. याही वर्षी त्यांच्या संदर्भातला अभ्यास आपल्याला असणं गरजेचं आहे, म्हणून हा व्हिडिओ अपलोड करतो आहे. अभ्यास करायला घेताना आपले हे प्रश्नांची उत्तरं क्लिअर झालेले आहेत का, तुम्हाला त्यांची उत्तरं येत आहेत का, येत नसेल तर ते प्रथम अभ्यासाला घ्या आणि मग इतर प्रश्नांचा अभ्यास करा. तर अशा प्रकारे तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच तुमचे या ठिकाणी परीक्षेच्या वेळेस त्याचा फायदा तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे महत्त्वाच्या प्रश्नांच्या संदर्भातल्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.